आज तुम्ही गेलात त्याचा फरक आहे.
जलयुक्त शिवाराच्या डिंगा मारणारे देवेंद्र फडणवीस मृदा संधारणाच्या शेकडो योजना बंद करत आहेत. त्याची प्रशासकीय मान्यता त्यांनी काढून घेतलेली आहे. कारण हे दिले आहे की कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही, जमीन भूसंपादनाच्या मध्ये अडचणी येतात. योजना सुरुवात करायच्या पहिले आणि त्याच्या संदर्भात पैशाचं आवंटन करत असताना ह्या सगळ्या गोष्टी पहिले करायच्या असतात, त्या केल्या गेल्या का नाही? आणि आतापर्यंत जेवढा पैसा लागला तो या महाराष्ट्रातल्या ज्यांनी कर दिलेले आहे त्या जनतेच्या करातून केलेला आहे. मग तो पैसा गेला का वाया? त्या योजना वाया गेल्या की वस्तुस्थिती ही आहे की तुमच्याकडे पैसेच नाही आहेत. तुम्ही मागच्या अडीच वर्षामध्ये पूर्ण तिजोरीची वाट लावलेली आहे. ना तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे देत आहेत व्यवस्थित, ना तुम्हाला दलित आदिवासी समाजाच्या योजना त्याला पैसे देत आहेत, त्याचे पैसे इकडे तिकडे वळवता, नाही तुम्हाला या दुष्काळी महाराष्ट्रामधल्या जलसंधारणाच्या योजना पूर्ण करतायत. संपूर्णपणे अपयशी ठरलेलं असं सरकार आहे. फक्त आणि फक्त जाहिरातीवर टिकून आहे. वास्तविकता, वस्तुस्थिती ह्या सगळ्या योजना बंद करण्यामधून स्पष्टपणे पुढे येत आहे.